चावरे सर, आपण पाहिलं की शिवसेनेतल्या फुटीनंतर प्रामुख्यानं वायव्य मुंबईतील मत वायव्य मुंबईत जे मतदारसंघ आहेत तिथली समीकरणं बदललेली दिसत आहेत.
गुरुदास प्रभा.
दिंडोशीमध्ये शिवसेनेचे संजय निरुपम विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे सुनील प्रभू विरुद्ध मनसेचे भास्कर परब अशी तिरंगी लढत होतीये. कोणाचा फायदा होऊ शकतो यात? आणि दुसरा प्रश्न त्यालाच लागू नये की गजानन कीर्तिकर या निवडणुकीत शिवसेनेसाठी सक्रिय आहेत का?
दिंडोशीमध्ये सुनील प्रभू हे अत्यंत प्रभावी उमेदवार आहेत. सुनील प्रभू हे म्हणजे राजकारणात मेहनत करणारा प्रामाणिक कार्यकर्ता कसा पुढे जाऊ शकतो याचं सुनील प्रभू हे उत्तम उदाहरण आहेत. सुनील प्रभू हे एकेकाळी गजानन कीर्तिकर यांचे स्वीय सहाय्यक होते. त्यानंतर ते त्यांच्याकडून त्यांच्याच आशीर्वादाने ते शिवसेनेतर्फे सक्रिय राजकारणात उतरले, महानगरपालिकेत निवडून आले, महापौर झाले, त्यानंतर दोनदा आमदार झाले आणि ते त्यांच्या मतदारसंघात अतिशय लोकप्रिय आहेत, अतिशय कार्यक्षम आहेत. आता मी हे म्हणायचं कारण असं की त्यांच्या तोलामोलाचा उमेदवार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सापडणं मुश्किल झालेलं होतं, कारण त्यांच्याविरुद्ध उभं राहायला फारसं कोणी उत्सुक नव्हतं. मग अशा वेळेला आपण जे आधी बघितलं, आयत्या वेळेला पक्ष बदलणारे किंवा <clears throat> विविध प्रकारे राजकारणात पुन्हा सक्रिय होणारे, त्याप्रमाणे संजय निरुपम संजय निरुपम यांनी उमेदवारी मागितली आणि शिवसेना शिंदे पक्षाकडे तसा तगडा उमेदवार नसल्यामुळे शि निरुपम यांना उमेदवारी सहज मिळू शकली. निरुपम यांचं उदाहरण उदाहरण देखील म्हणजे कार्यकर्त्यांनी लक्षात घेण्यासारखं आहे. हा बिहारमधून आलेला मुलगा हिंदी सामनामध्ये प्रूफ करेक्टर म्हणून काम करायला लागले. त्यानंतर त्या हिंदी सामनाचे संपादक झाले. त्याच्यानंतर त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद मिळवले आणि राज्यसभेत गेले. दिल्लीत गेल्यानंतर त्यांनी अनेक पूल बांधले आणि त्यापैकी एका पुलावरून त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, काँग्रेसमधून निवडून आले. राम नाईक यांच्यासारख्या अतिबलाढ्य उमेदवाराचा त्यांनी पराभव केला. त्यानंतर काही काळ त्यांनी विश्रांती घेतली, नंतर पुन्हा ते बोलके झाले आणि एकनाथ शिंदे यांनी शि म्हणजे शिवसेनेतून बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र पक्ष स्थापन केल्यानंतर संजय निरुपम यांना एक संधी, बऱ्यापैकी संधी गवसली आणि ते त्या पक्षात सक्रिय झाले आणि माजी खासदार असूनही विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा असणाऱ्या अनेक लोकांच्या यादीत त्यांचा समावेश झाला आणि आता ते सुनील प्रभू यांच्या विरुद्ध निवडणूक लढवत आहेत. परंतु मी या लोकसभा मतदारसंघाबाबत एक असं व्यापक विधान करू शकतो की यातले जे सहा मतदारसंघ आहेत त्या सहा मतदारसंघातले विद्यमान जे उमेदवार आहेत ते अत्यंत प्रभावी उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांना ही निवडणूक फारशी जड जाणार नाही. आता उदाहरण आपण विलेपार्ल्याचं घेऊ. विलेपार्ले हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाची एकनिष्ठ मतदारसंघ आहे. तिथे पराग आळवणी आता तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. पराग आळवणी आधी नगरसेवक होते, त्यांच्या पत्नी नगरसेवक होत्या, त्यांचं वास्तव्य त्या भागात आहे, त्यांचं कार्य त्या भागात आहे, त्यांची सगळी मित्रमंडळी आहेत, त्यांचे हितचिंतक त्या भागात आहेत.
हं.
त्यामुळे पराग आळवणी यांना ही निवडणूक लढवणं म्हणजे निवडणूक कुठलीही निवडणूक हे आव्हान असतंच, पण ही फारशी अवघड जाणार नाही.
बरोबर.
या लोकसभा मतदारसंघाचं म्हणजेच या सहा विधानसभा मतदारसंघाचं आणखी एक वैशिष्ट्य असं की एकूण मुंबईत महिला उमेदवार पंधरा आहेत, त्यातल्या पाच महिला उमेदवार या मतदारसंघात आहेत. त्यातल्या विद्या ठाकूर गोरेगावच्या या तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत, त्या आधी मंत्री होत्या. भारती लवेकर तिसऱ्यांदा निवडणूक लढ लढवत आहेत, त्याआधी मंत्री होत्या. मनीषा वायकर या प्रसिद्ध झाल्या, त्यांचे पती रवींद्र वायकर जे एकोणपन्नास मतांनी लोकसभेत निवडून आले त्यांच्यामुळे प्रसिद्ध झालेले आहेत.
बरोबर.
रवींद्र वायकर यांचा त्या भागातला प्रभाव कुठलाही स्थानिक माणूस वर्णन करू शकेल. त्यामुळे मनीषा वायकर यांना देखील या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा चांगलाच सामर्थ्य मिळालेलं आहे.
बरोबर आहे.
आणि आपण गजानन कीर्तिकरांबद्दल विचारलं, गजानन कीर्तिकर हे वयोमानानुसार आणि परिस्थितीनुसार राजकारणातून जवळपास निवृत्त झालेले आहेत.
हं.
ते आता सक्रिय राजकारणात फारसे दिसत नाहीत. मध्ये आधे ते एकनाथ शिंदे यांच्या कुठल्या तरी सभेत वगैरे दिसतात, पण या पलीकडे आता त्यांचं राजकीय कार्य जवळपास संपुष्टात आलेलं आहे.
बरोबर आहे. अ, सारंग सर, आपण बघितलं तर अंधेरी पूर्वमध्ये अ, जी पोट